नमस्कार, मी नम्रता सूर्यवंशी, विजन महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या भावे प्राथमिक शाळेच्या वतीने शिक्षण देण्यासोबत मुलांच्या सर्वांगीण विकासाकरता दरवर्षी नवनवीन अभिनव उपक्रम राबवले जातात. पाणी बचत, वीज बचत, वाहतुकीचे नियमन असे विविध विषय घेऊन शाळा नेहमीच मुलांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करीत असते. यावर्षी शाळेने मुलांना पर्यावरणाबद्दल माहिती व्हावी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नेमके काय करावे याकरता मुलांना वृक्ष आमचे मित्र या उपक्रमात विद्यार्थ्यांना झाडाविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमात इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकडून वर्षभर पथनाट्य, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विविध डाळी गोळा करणे यासंबंधी कोडी, तक्ते अशा विविध गोष्टी राबवण्यात आल्या. वर्षभर राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे प्रदर्शनही शाळेत भरवण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन अमोद राहळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अनिल खिलारे, उपमुख्याध्यापिका शोभा ताठे, शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थ्यांसह पालकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नमस्कार, मी अनिल खिलारे, भावे प्राथमिक शाळा पुणे, मुख्याध्यापक आहे. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी ही एक पुण्यातील नामवंत शिक्षण संस्था आहे. त्या संस्थेची ही भावे प्राथमिक शाळा गेली एकशे चोवीस वर्ष ज्ञानदानाचं कार्य करत आहे. भावे प्राथमिक शाळा ही दरवर्षी एक नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम सादर करीत असते. यापूर्वी असे अनेक उपक्रम शाळेने केले आहेत. पाणी बचत, वीज बचत, हेल्मेट वापरण्याच्या बाबतीतलं प्रबोधन अशा अनेक उपक्रमांमधून शाळा आपल्या विद्यार्थ्यांना सामाजिक जाणीव करून देते. याही वर्षी असाच एक उपक्रम आम्ही राबवला. त्या उपक्रमाचं नाव आहे वृक्ष आमचे मित्र.
यामध्ये झाड या विषयावर गेली वर्षभर इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन आपापले उपक्रम सादर केलेले. या उपक्रमामध्ये बाराशे सहासष्ट म्हणजे इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतला. या उपक्रमांअंतर्गत अंतर्गत पथनाट्य, काही निबंध स्पर्धा, चित्रकला, त्याबरोबर डाळी, कडधान्य यांचे गोळा करणं, पालेभाज्या अशा त्या त्या वयोगटाला साजेशी मुलांनी वेगवेगळ्या प्रकारचे आपापले प्रकल्प सादर केलेले. मुळात ह्या शाळेमध्ये ज्ञानरचनावाद आणि प्रकल्प पद्धती वापरली जाते. याचद्वारे या उपक्रमाचे सुद्धा गेल्या वर्षभर मुलांनी केलेले सर्व साहित्य यंदा आम्ही त्याचं एक प्रदर्शन भरवतो आणि ते प्रदर्शन आता आपण पाहतो. या प्रदर्शनामध्ये मुलांचे तक्ते, विविध प्रकारच्या खेळ आहेत, भौतिक खेळ आहेत, काही कोडी आहेत, अशा अनेक प्रकारचं वर्षभर राबवलेल्या उपक्रमांचं निवडक सादरीकरण या प्रदर्शनामधून आपण सादर करतो. भावे प्राथमिक शाळा ही पुण्यातील एक लौकिकास प्राप्त असलेली आणि अतिशय उपक्रमशील शाळा आहे. पुण्यातीलच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील आपली सर्वात पटसंख्या जास्त असलेली शाळा आहे. या शाळेमध्ये अनेक उपक्रम तर राबवतात, पण मुळात अध्यापनाकडे सुद्धा ही शाळा खूप लक्ष देऊन काम करीत आहे. अनेक उपक्रमांमध्ये शिक्षक म्हणजे ते एन सी आर टीचे असतील, बालचित्रवाणीचे असतील किंवा पाठ्यपुस्तक मंडळाचे असतील, या ठिकाणी या शाळेतले शिक्षक तज्ज्ञ मार्गदर्शक आणि मार्गदर्शक म्हणून काम पाहतात. आणि या ठिकाणी पहिली ते चौथीच्या वर्गामध्ये प्रवेश घ्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना याद्वारे विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी भावे प्राथमिक शाळेचे सकाळ विभाग प्रमुख सौ शोभा शिंगवणे आहे. मला या शाळेत तेहतीस वर्ष झाले. आमची शाळा खूप पूर्वीपासूनची अगदी नामांकित शाळा आहे आणि या शाळेत अनेक विद्यार्थी आज जे यशस्वीपणे काम करतात ते समाजामध्ये, ते आमच्या शाळेतून उत्तम अध्यापन करून, उत्तम अभ्यास करून, आत्मसात करून वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेऊन यशस्वी झालेले आहे. आमच्या शाळेत प्रत्येक कार्यक्रम हा कृतिशील आहे. कृतिशील अध्यापनावर आमचा भर आहे. मुलांना प्रत्येक प्रकारचं स्किल मुलांनी आत्मसात करावं असं आम्हाला वाटतं आणि त्यामुळे विविध उपक्रम राबवून मुलांमध्ये स्किल ते डेव्हलप केलं जातं.
आज भावे प्राथमिक शाळेतल्या मुलांनी एक पर्यावरणासंदर्भात, झाडासंदर्भात एक प्रदर्शन आयोजित केलं होतं. त्यासाठी आम्हाला बोलवलं होतं. तर शाळेने हा फारच छान उपक्रम केला आहे. त्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचे व इतर सगळ्या शिक्षकांचे आभार. आणि त्यांनी मुलांवर आत्तापासून ते चांगले संस्कार करतायत की झाडं लावली पाहिजेत, नाहीतर पर्यावरणाची हानी होते. तर ही फारच चांगली मुलांवरती संस्कार रुजले जात आहेत ते. आणि आता शहरात झा झाडं फार कमी होत चालली आहेत, तापमान वाढ व्हायला लागली आहे. तर हे तापमान वाढ रोखण्यासाठी झाडं लावणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आता आपण शहरातले लोक तक्रार करतो की आमच्याकडे जागा नाही, शहरात सगळीकडे कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, कुठं झाडं आहेत लावायला जागा. तर पण ग गच्ची तर आहे, शहरात सगळ्यांकडे गॅलरी, गच्ची अशी जागा आहे, ही जागा वापरून आपल्याला झाडं लावता येऊ शकतात. माझं सगळ्यांना आवाहन आहे की कढीपत्ता, पुदिना आणि मिरच्या हे तुम्ही कधीही विकत आणलं नाही पाहिजे. तुम्ही एवढ्या तीन कुंड्या तर घरात नक्कीच लावू शकता आणि तुम्हाला ते मिळू शकतं. तर याच्यासाठी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आमचा एक बागकामासंदर्भात ग्रुप आहे ऑर्गॅनिक गार्डनिंग नावाचा, तो तुम्ही जॉईन करू शकता. त्याला व्हॉट्सॲपला तुम्ही जॉईन करू शकता, त्याच्यात आम्ही सर्व मार्गदर्शन करतो. तर जो कोणाला इच्छा असेल त्यांनी खालील नंबरवर मला संपर्क करावा. माझा नंबर आहे nine nine two two nine two six four one five.
अभिमान आहेच आम्हाला. आणि जूनपासून शाळेने भरपूर उपक्रम राबवलेत, म्हणजे मुलांना यातून सगळं म्हणजे फायदा होतच आहे. झाडं कशी लावायची, बी पासून सुरुवात कशी, बी मातीचं गोळा करून मुलांनी बी वगैरे पेरून हे संकल्प हे चालू केलेलं आहे शाळेने. आणि इंग्लिश मिडियमपेक्षा Marathi मीडियम शाळा खरंच खूप छान आहे. आणि आम्ही एवढं लांबून येतो, आम्ही यासाठी सकाळपासून इथं उपस्थित आहे मुलांसाठी. आम्ही शाळा शाळेचं म्हणजे खूप अभिमान आहे शाळेबद्दल आम्हाला.
या वर्षभरात आम्ही बीजगोळे तयार केले, कुंडीमध्ये रोपं लावली आणि आता ती बीजगोळे आम्ही फिरायला जाताना एक एक टाकणार आहोत, म्हणजे आमच्याकडे खूप झाडे होतील. आणि तसंच आम्ही आम्ही झाडं खूप लावली.